वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau.
काय चेअरमन, कशी काय चक्कर आली इकडं?
काय नाही, आपलं सहज म्हणलं एक चक्कर मारा, मोटर चालू करायची होती.
मळ्यात आलत्या का?
हा, मळ्यात आलो.
बरं, आम्ही उन्हाच्यामुळं थांबलो इथंच.
तुम्ही दोघं जण भाऊ आज एका जेवणी आले.
कसं आहे, आम्हाला वाटलं मोटरी बंद होत्यात, लाईटी जात्यात आणि मध्ये टाटर जळालेले दोन तीन बार कुठं ना झाला. तर चला म्हणलं अण्णाला, म्हणलं चला मळ्यात आपल्या गप्पा छापा मारू.
तुमचे दोघं भाऊ लय प्रेम राव पण.
नाही, पाहिजे पण जन्मात आहे का काही?
नाही पण भाऊ भाऊ तुम्ही जरा वेगळेच राव तुम्ही दोघं जण.
आणि आम्हाला थोडक्यात जरा थोडे सरपंच आणि ते डेप्युटीचं तुमची काही लेवल दिसत नाही.
का बरं?
काय कुठल्या महत्वाच्या कामाला तुम्ही काही नाही बा ते.
नाही नाही, असतो मी.
नाही, एवढं नाही दिसत.
असतो असतो.
अहो, सरपंचाच्या मागे ते डेप्युटी कायम चिटकून असते. कुठं चालले ना तर हायच तर आपण बघतोय ना.
हायच
तुमचं तर नाव नाही, कुठं विषय नाही, काय नाही. आणि तुम्ही कामं करताय, आम्हाला गॅरंटी आहे तुमची.
काय होते, सरपंच आणि डेप्युटी ना कुठं आपल्या आल्या नडल्याचे सगळ्याचे लोकांचे आपले कामं करता येते, त्यामुळे ती करते म्हणलं आपण काय लक्ष घालायचं लय? म्हणून म्हणलं चलून दे त्यांना, काय अडचण नाही.
आम्हाला तर काही तसली गॅरंटी दिसत नाही, पण त्यांचं नेहमी आहे बा, त्यांच्याकडे येते जातात लोक भरपूर. तुमचं नाव काही कुठं दिसतच नाही.
काय झालं, मला सोसायटीचं काम असते बरेच लय. मला मस्त मी मेंबर आहे, पण मेंबर असलो ना मी, पण काय होतं ती करतात म्हणलं आपण लक्ष घालीत नाही मी. काय मला बाकीचे काम असतात लय, सोसायटीचे हे काम असतात, मला कुणाचा दावा आहे, कुणाचं वर्षश्राद्ध आहे, कुणाची मयत आहे, मला बाकीचे लय काम असतात माझ्या मागं. त्यामुळे मग ती दोघं जण करतात म्हणलं, मग आपलं करतात तर म्हणलं करून द्या, नाही असं नाही.
हो, काय येळेस ना हॉटेलचं उद्घाटन, दुकानाचे उद्घाटन,
पंपाचं, पेट्रोल पंपाचं उद्घाटन,
कुठं कोणाचा समजा काही कार्यक्रम मोठा जंक्शन असला, समजा साखरपुड्याचा, बैठकीचा, त्यांनाच बोल, तुम्ही दिसतच नाही राव.
दिसतच नाही राव.
काय एवढं तुम्ही धावून काम करताय हे मान्य आहे, पण त्यांचं जरा थोडं दुर्लक्ष आहे. आम्हाला काय करायचं, पण आम्हाला वाटतंय बुवा.
वाटतंय.
तुम्ही कसं
दोघं जण सगळे एकत्र असतात तुमचं म्हणणं आहे का?
कायमचे दिसतात आम्हाला.
तसं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बरं का. त्या सरपंचाला ना तो डेप्युटी ना ते गुळाला कसा मोगला चिकटतो तसं कायम चिकटून असतो तो.
हा हा हा
बरोबर.
आता मस्त मला जाणवते, पण कसं आहे करतात काम म्हणून मी म्हणतो डोक्या बाहेरचं ही दिलं काढून, मी म्हणलं नको.
नाही नाही, तुम्ही जे करून जातीन लक्ष घालतात ना त्यांचं काही दिसत नाही.
हा हा.
ते कायम कुणाच्या दाराची हा पाण्याला याला त्याला लोकांची म्हणजे प्रेम धरून राहू लागले आणि काही विषय त्यांचा चालतोय.
हाय हाय. प्रेम धरून राह.
नाही
चालतोय.
आम्ही हे केलं ना, आम्ही ते केलं ना, आम्ही सोसायटीत हे केलं, तेच कालू आहे त्यांचं.
हा हा.
म्हणजे सोसायटीचं काय कारभार मी का पाहतोय सगळा, मी करतोय सगळं, ते सोसायटीचं काय कारण त्यांचं बघायचं.
अहो ते म्हणले आताचा कलर आम्हीच दिला, नवीन बोर्ड आम्ही बदलली.
बदलली.
हा, त्याच्यावर परत ती झालर इगडी इगडी टाकली आणि त्यांनी ते बैठकीचा रूम बदलला म्हणले.
हम्म. बदललाय.
त्याच्यात विषय तुमचं तर नावच दिसत नाही. आम्हाला काय करायचं, पण असं दिसतंय बा.
नावच घेत नाही, काय करायचं. हा
हा चेअरमन, आता आम्ही तर इतिहास तुम्हाला
बोला का पाटील.
हा हा
सांगितला खरा.
हां
होय अण्णा, तुम्हाला काही करून हे डिप्युटी आणि सरपंचाची जोड फोडी तर लेवल बस.
हा. सरपंच फोडली, लेवल बस.
आणि तुमचा स्वभाव कसा आहे, साधा भोळा
वाळा.
नाही आपलं काम साधं बोल
सज्जन आहे आणि तुमचे गुण अख्खं निमगाव घेते, पण हे भोळेपणाचा फायदा तुमचा घेते.
हा. निम गाव घेतो.
ती दोघं जण
हा
हा, मग यांच्यात काहीतरी तुम्ही ना बरोबर फोडाफोडी केली तर जुळ, हे लक्षात घ्या.
हा
बरं का. दोन्ही पाटील तुम्ही दोघं जण भाऊ भाऊ सरपंचाचा डेपुटी दोघाचा बांधाला बांधे,
हा हा हा
हा हा
बरं, हा
तुमचं म्हणणं आहे ना त्या
हा
हा हा हा,
दोघाचा बांधाला बांधे
हा
खरंय खरंय.
बरं का.
हा
हाय हाय,
आणि गंमत अशी की तो सरपंच लय गंड्याचा आहे,
हा हा.
असं ना.
रातचा बांध करीतो.
रातचा बांध कोरीतोय.
मग मी काय करतो, बराबर आहे ना डेपुटीला जवळ घेतो.
बर,
हा.
डेपुटीला जवळ घेतलं की डेपुटीला सांगतो तुझं बांधा तुला का काय आहे,
हा हा हा.
काय?
की हो सरपंच किती पैसे खातोय, तुला देतो 1000 2000, आणि त्यात तुझी गंमत आणि तुझा बांध करतोय रातचा.
हा
हा
हा. ये राईट.
चेअरमन चढू का? राईट राईट राईट.
हा, राईट राईट.
असं अशी गंमत करतो,
हे अटकल केली ना, अहो
हा हा.
अशी गंमत.
आठवड्यातच त्यांचं काम.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
बरं झालं काय या आयुष्य
काय चाललंय? लय बसले जोड.
हा काय नाही, चालले होत्या पाण्याच्या
अगं, काय चाललंय?
काय ना आपलं म्हणलं सहज गप्पा मारतो आपलं, दोन्ही पाटील दोघं भाऊ भाऊ आले
गप्पा.
हा
देवासारखी बिचारी, मी बसलो होतो आपलं, बसलो गप्पा मारीत.
हा, मग काय चालेल बाकी अजून?
काय बाकी नाही नेमकं. दुसरी गोष्ट अशी डेप्युटी, तुम्ही गावात इकडे तिकडे उद्घाटन करता, स्मशानभूमीचं उद्घाटन केलं, मला सांगितलं नाही.
हा हा हा.
अजून ते ह्याचं ते पंपाचं कोणाचं काय करायचं होतं त्या टायमाला
उद्घाटन.
उद्घाटन. हा.
तुम्हीच गेले. अजून कशात तरी बघा हे केलं नाही, दुकानचं नाही, ग्रामपंचायत होतं, ग्रामपंचायतीचं 2-4 कार्यक्रम झाला.
दुकानचं होतं उद्घाटन. हा.
मी तुमची गंमत बघतोय, तुम्ही मला अजिबात सांगत नाही कुठं काय नाही. म्हणजे मी मेंबर आहे का दुसरं कोण आहे मला सांगा बरं.
अहो पंपाच्या पंपाच्या कार्यक्रमाला तुम्हाला सांगितलं देण्यात आहे का? तुम्ही म्हणले मला ह्याला जायचे, गावाला जायचे नव्हते पाहुण्याकडे कुठं.
अहो एखाद दिवस गेलो असेल मग काही सगळ्या चारही कार्यक्रमात मी कुठं बाहेर गेलतो काय?
हा, आणि चारीला गोकुळनी वहिनींच्या सह्या आणल्या तर घरी सगळं सांगितलं तुम्हाला. वहिनीने सांगितलं नाही काय?
वहिनी सांगितलं होतं मला, पण तुम्हाला मला सांगाय काय होतं वहिनी सांगण्यापेक्षा मला सांगाय काय होतं?
आता गोकुळ कर्मचारी आता गोकुळ आलताच ना सांगायला, कर्मचारी होता म्हणल्यावर.
माझ्याकडे फोन नाही का? माझ्याकडे फोन नाही का? मग तुम्ही मला सांगायला पाहिजे ना.
नाही,
तुम्हाला ह्या बघा, तुम्हाला मी लय वेळा सांगितलं, मी तुम्ही दोघं जण ना मला कोणाला सदस्य बोर्डला कोणाला विश्वासात घेत नाही.
जाऊ द्या.
तो सरपंच आहे ना, तुमच्या माझ्यासाठी सांगतो, थांबा थांबा, तुम्ही ऐकून घ्या माझं.
ऐकून घ्या उद्घाटन.
तो सरपंच आहे ना सरपंच, तो प्रत्येक ह्याच्यात 50,000 1 लाख खातोय.
हम्म. हा.
तुम्हाला देतो 3,000 आणि 4,000, त्यात तुम्ही आपल्या त्याच्या मागे शिफ्ट हलवून नुसती अशी तुम्ही
शिफ्टी कशा जोडीदार आहे ते, दोस्त आहे, कसं केलं तरी मित्र आहे राव.
काय जोडदार आहे कुठं काय
हा? पार्टीचा माणूस आहे, शिवाय कसं असतं, एका एका साथ दिलीच चांगल्या कामाला.
अहो, तुम्हाला पाटील यांना सांगितलं कळतच नाही राव.
पैशावर काय सगळं
अहो ते सजन पण तुमचं खरं आहे डिपुटी, पण हे सांगतात ना जरा याच्यावर लक्ष ठेवा.
हा.
अहो सख्या आईचा सख्या भावाचा विश्वास नाही.
हा
विश्वास नाही.
हा आमचा किती तुझे भाऊ हा होता
हा. हा.
नाही आहे मस्त, पण
का नाही?
हा.
खरं आहे तुमचं मस्त, पण कसं आहे करते काम गावात चांगलं आहे, कशासाठी कशाला आपण लई करायचे.
अहो परिस्थिती अशी आहे, तुम्ही त्याच्या माघार हिंडता तुम्ही दिवसभर,
हा.
हा
तो रातचा घरी जाऊन तुमचा बांध पुरतोय,
हा
हा.
बघितलं तुम्ही?
अहो काय बांध कोरीत काय होणार आहे? दाट टोकरून कुठं पोट भरतं का पाटील?
अहो असं कसं?
दाट टोकरून पोट भरतं का?
हा पण यांनी बघितलं असं शेजारी आहे ना तुमच्या.
अहो रात्री कालच कीर्तनाला गेलतो रात्री,
हा मी शेजारी ना. हा
हा हा हा हा
त्या महाराजांनी असं भारी कीर्तन सांगितलं की म्हणले फुटभर जागेसाठी भांडत माणूस आयुष्यभर जाते भांडणातच, कोर्ट
हा
खरंय,
कचेरीत लाख जे जागा 50,000ची आणि जाते 2 लाख रुपये कोर्टात, वकिलाचीच भरती नुसती मोकार.
महाराजांनी बरोबर सांगितलं.
महाराजांनी बरोबर सांगितलं, हे मला बी मान्य आहे, पण यांचा बांध कुठं चाललाय, त्यांचा वावर किती, अर्धा एकर रान निघेन सरपंचाकडे अशी यांचं.
हा हा
अहो मेल्यावर
असं ना.
काय बोलता तुम्ही?
किती 6 फूट सुद्धा जागा लागत नाही आणि बसायचं भांडणार दोस्तीसाठी, दोस्तीत कुस्ती कुठं करीत बसता?
हा.
अहो पण आता कोरता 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 जाय ना पाटाभर.
हा
पाहता बरं.
नाही नाही
पाठाभर काय आत्ताच अर्धा एकर गेले.
हा
नाही, काय आता कोर्टाचं जाऊ द्या दोस्त आहे.
पाटील आपण दिवशी गेलतो, बघितलं नाही का आपण?
चला जाऊ का, मला जरा गडबड आहे थोडी, जातो मी.
हा. हा.
हा चलतो मी.
चेअरमन सांगता हे खरं आहे बरं का डिप्युटी, थोडा लक्षात धरा त्यांचं काय आहे ते.
हा.
अहो जाऊ द्या, करोनाच्या काळात काय कोणी सगळं खाली ठेवून गेले राव, काय नेले संग नेलं का कोणी काय?
नाही ते बरोबर आहे, बरोबर
नाही.
हा जाऊ द्या,
मला काय म्हणायचंय,
हा.
जातो मी.
गंगा येतो तर हात
बरं बरं
हा जाऊ
धुत्यात ना लोक.
बरं तुम्ही जा, बरं बरं ठीक आहे,
द्या जाऊ द्या, आपण द्यायचं सोडून किरकोळ गोष्टी असते त्या.
बर बर जा बाबा,
बरं बरं जाऊन. मुसले सांगितलं पाटील, पण तो अजून त्याच्या बाजूने ओढा का तो राव?
हा, मस्त तुम्ही सांगताय पण काय
तुम्ही त्याला राव राव विषय काढा म्हणजे त्याच्या डोक्यात बसल.
बसल. हा.
त्याचं कामच पक्क लावतो तुम्ही घाबरू नका.
हा त्याने महाराजाचं कीर्तन ऐकलं त्याच्यावरच लक्षात येणार आहे.
महाराज कीर्तन नाही ना, कीर्तनचं काय ऐकलं ना त्याचं कामच लावतो मी. ते आता मुद्दा हातात घेतला ना त्याला सोडित नसतो मी, त्याला तडल्यात नेणार मी आता,
चालेल चालेल
चला.
आता सोडणार नाही त्याला मी.
चालेल चालेल.
चला.
हां हां उद्या बरं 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 येतो येतो, चला मी बी येतो आता, चला मग काय.
उद्या या बड्डेला, नाताचा बड्डे आपल्या. हा उद्या बड्डेला या. हा या.
हो का पाटील, तुम्हाला आपण म्हणलं आता उठून चला, त्याला आपण सांगितलं, डेप्युटी सांगितलं, कळलं का?
हा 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 बरोबर
हा.
आहे
हे सरपंच आला खाली, डेप्युटी आला वर इथं,
हा.
शे ना
हा शेवटी हे डेप्युटी आला आणि ह्या सरपंच आला.
हा.
तुम्ही बघा आता आंब्याची चाटी कुठं आली?
बघा मग तिथं
हे बांधित आला.
हा
आला.
हा हा हा, बरोबर.
खरंच लय कोरनार झालं. इथवर कोरलेलं दिसतंय काय, आणि हे तर पार वर आहे, डेपुटी इकडं आला.
हा ह्यो पार किती लांब राहिला?
अहो अर्धा एकर खाल्लं त्यांनी.
मोठं काम होणार राव तुमचं.
हा मग काय तर.
तुम्ही घाबरूच नका, त्याचं पकड लावतो.
हा
हा.
बरोबर.
एकदा मी हातात घेतलेलं काम कोणतं ते तडीत नाही असेल त्याला सोडणार नाही.
हा.
चेअरमन चेअरमन चेअरमन.
बरं असं करा, आता तुम्हाला बांध दाखवा आणलो तुम्ही, बांध दाखवला तुमच्या लक्षात येईन असं
हा हा हा
हा. हा.
नंतर बसलो.
हा.
तुम्ही असं करा, तुम्ही जाता गावात,
हा.
चाल,
मी मग आता लाईट गेली होती, झटका मारा, मी मोटर परत चालू
हा.
हा मोटर चालू करा.
करतो, तुम्ही जा, तुम्ही घाबरूच नका, घाबरूच नका,
एवढाच खटका बरोबर आहे बरं का तुमचा. हा शो काम काम
ये.
पक्कच काम लावतो तुम्ही जा.
हा
हा हा जाऊ दे जा.
व्यवस्थित काम होणार हेच बरं का अण्णा, बरोबर आहे, खरं आहे ते.
हा.
अरे मोटर बंद आहे काय गाडी? चालेल चालू.
पाणी बिणी लावले आता. पाणी पुढे गेला
काय चेअरमन?
अरे काय भाऊसाहेब,
काय नाही भाऊ, फिरतोय गावात.
काय काय म्हणतो गावात? गावात कुठे गेलो मला रान माझ्या गावाला तो तिकडे म्हणतो गावात फिरतो.
लय ऊन लागतंय गावात.
असं का?
मग
बरं झालं आला मग इकडे. काय विशेष काय?
काय नाही भाऊ, असंच म्हणलं चला तुमची गाठ घ्यावा.
अरे भाऊ, अरे ते डेप्युटी जण सरपंच का दोघं जण का ते लय एका जेवायचं काम आहे का? त्या गोळाच्या खड्याला असं मुंगळाच्या खड्याला सगळं दोघं जण हे का दोन चार उद्घाटनाचे कार्यक्रम केली, कुठं काय केलं. मी गावातला का मेंबर आहे, मी स्वतः जरी चेअरमन जरी असलो तर गावातला मेंबर आहे का मी. मला थोडाफार विश्वास घ्यायला पाहिजे त्यांनी ना. काय माझ्या परस्पर सगळे कार्यक्रम करतात ते, मला केव्हा सांगत नाही. मी डेप्युटीला म्हणलं होतं, ते म्हणलं तुमच्या वहिनीकडे गेलतो आणि त्यांची वहिनी सही आणली. म्हणजे मला काय फोन नाही माझ्याकडे का? मला सांगायला नको का त्यांनी?
मग मी काय करू राव?
हां, तू काहीतरी कर त्यांना दोघाला जरा अशी बाजूला होते ना, असं काहीतरी कर.
काय राव, नालायक माणूस आहे.
का
हा असला कुठं ना कुठं करते तोय.
मग?
असलं नालायक काम नाही करत भाऊसाहेब अजिबात. काय माणसं फोडाफोडीची काम नाही करत.
अरे नका, तू एवढा सचिन झाला का आता?
मग
हा, ही काम करत नाही, ते काम करत नाही. तू असं कर, तू असं कर, ही 100 घे, मला माहिती आहे, तू 100 घे आणि जा तू तुझ्या कामात जा, जा जा जा, बघतो माझा मी काय करायची. जा, तू लय पंडित झाला तू, जा.
जाऊ का?
अरे बावड्या, मी काय राजकारण आज करतो काय? हा, आता पण राजकारण केलं मी. तू काय करणार आता 100 दे, मला काय सांगायची गरज आहे का त्याची? हा, मला बी चेअरमॅन म्हणतात बावड्या. तू आता काय करणार कसं करणार मला सांगावं लागत नाही. चल जाऊन दे, मी जातो आता, बघतो तू आता तुझी गमत बघतो आणि त्याची बघतो. तू काय करत असतो मला पकड माहिती. चल जाऊन.
अरे लई कपाळ पडलंय बाबा ही. गबाळ बांधणार आहे, पिसून द्यावं लागेल सगळं. कंबर लई दुखत बाबा, दम निघत नाही. थोडं काम केलं की कंबर इतकं दुखत आहे ना. तेव्हा तरी यायचं राहणार खाली. ही पिसळ कशाला आली काय नाही बाबा आता.
काय डेपुटी
काय बावड्या, काय नाही, गबाळ झालंय जरा बांधणे मला एका जागा गोळा करावा.
काय करताय? मला वाटलं बांधच मोजताय काय ना तुम्ही?
बांध कशाला मोजायचं? आहे व्यवस्थित, आपलं आपलं व्यवस्थित आहे सगळं. काय हा हा
नाही मला कळलं सरपंचानी लय बांध कोरलाय तुमचा.
कुणाचा कोण म्हणलं?
तुमचा मला म्हणलंय बघ गावात चेअरमन ती म्हणत होती, म्हणजे लय डेपुटीचा बांध कोरलाय, अर्धा एकरच वावर घेतलंय सरपंचानी काढून.
हा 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 आला भाऊ, तू म्हणतोय तसं जर नसलं मी सुट्टी देणार नाही त्याला. खरंच म्हणतो काय खरंच चर्चा
मग तुम्हाला दिसेना बाई, बघा कुठे चालली लाईन, झाड कुठे आहेत आणि त्याचा बघा बांध कुठे आहे वर.
अल्ला बा आला पार इकडं वर बांध आहे.
मग
हा झाडं त्याच्या हातीत मी लावलेली ती आंबे झाडं, पण सगळी त्याच्या बाजूलाच येतात सगळी.
मग बघा की त्यांनी बांध टुकरून टुकरून परत तुमच्या झाडाला तुमच्या झाडाला लावलाय, तुमचा बांध कुठे राव?
सुट्टी नाही देणार भाऊ तसं जर असलं तर. मी केस देतो, केस केस करीन त्याच्यावर डायरेक्ट जर तसं असलं तर.
मग
मला चेअरमन बी मला म्हणलं बरं का, माझं आलतं काना, पण मी दिलं सोडून. म्हणलं ते कीर्तन ऐकलं, कीर्तनात रात्री महाराजांनी सांगितलं भाऊ कुठं जागेसाठी भांडता, सगळं नेणार आहे का माणूस? हा, पण मी सुट्टी नाही देणार. आता ते महाराजांनी काय सांगितलं असेल ती राहिलं गाथा पुराण्यात पुराण्यातलं पुराणच. हा बघतो बघतो
बघा की सगळं गबाळ हो का उचलून तुमच्या बांधावर टाकतंय,
तो हे काय मग तीच उचलीत होतं ना, मग तीच उचलून एका जागेवर हे काय
हे सगळं तुमच्याकडे दिलंय टाकून गाण.
हाय ना, दिली ना गाण लागा.
मग
काय ते अक्कल नाही लागा त्याला, काय अक्कलच नाही लागा काय ते सरपंच येऊ लागा तू. हा
ती कसं आहे माहिती आहे का
कुठं बी खाताय लागा, मी लावलेलं साथ देऊन माझ्या जमिनीत बघ हा
डेप्युटी, ते नालायक माणूस आहे लई, नालायक संघटनेचा अध्यक्ष आहे. तुम्ही काय करा, त्याच्यावर टाका केस, मरू द्या.
केस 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 टाकू.
हा
हा तसं तर म्हणायचं नाही भाऊ, ते तसं तर देणारच नाही तू.
मग
हा असला सरपंच आपल्या घरचा काय नाही तर ना मला डेप्युटी डेप्युटी करतो, बघलं थोडस नेतो, सत्कार हारतुरे झाले की झालं आणि इकडे बात येतोय.
मग काय आपल्याला तुम्हाला बरोबर फसवतोय देव.
चल चल मग मी बघतो, केसच करतो कडे.
तुम्ही द्या केस, मरू द्या.
चल जा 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 तू जा जा, मी बघतो. शाला वय शाला आता सुट्टीच नाही खरंच लागा मला गावात सगळेच सांगत यात झाड मी लावलेली इथे. हा आणि झाडाच्या पार बुडाच्या पार झाडं ताब्यात घेतली पार त्यांनी. हा नाही नाही त्याच्याकडे बघावंच लागेल. जाऊ दे आता, लय दमले आता, जाऊ दे, जातो आता ते जातो मी आता, जाऊ दे बघतोय त्याच्याकडे, त्याच्याकडे ना त्याला बघतोच. हा सुट्टी नाही देणार त्याला. हा
काय म्हणताय पाटील?
काय नाही हो, आता का तरी चक्कर मारावं ते गावात सरपंच दिसल्यामुळे म्हणलं चला त्यांच्या संग गप्पा मारू. गावात लक्ष त्यांचं चांगलं आहे.
लय लक्ष दिलं, हसले नाही का ते?
नाही हा नाही नाही आहे त्यांचं ते आणि डिपुटीचं चांगलं बरं आहे ना,
बरं आहे, हा.
हा
लय व्यवस्थित त्यांचं प्रेम चांगलं आहे. वादिवाद गावातले याचे थोडीफार मिटवते चांगले. कस काय?
ते ना ते
हा हा
नीट राहायचं, मेलं म्हणजे गेलं, हसून खेळून राहायचं नाही का?
बराबर आहे.
बरेच कुठाने असते त्यांच्या मागे गावातले पण.
असं का?
हो, आता तुमचं कसं चेअरमन, तुमची आणि त्यांची जास्त मुलाखत होत नाही, तुम्ही तुमच्या कामात, पण ते बाकीच्या वादिवादात याच्यात.
नाही नाही, मला लय असतं ना इकडं, मला बाकीचे लय काम असतात ना.
हा सोसायटी
मग दावा सोसायटी कुणाचं वर्षात माझ्या मागे लय असते ते. तसं सरपंच ना
अहो पुढारी येत म्हणल्यावर तुम्ही बराबर टायमाला जाणार ना.
हा.
हा, उचललं का नाही,
टायमा जावं लागतं ना.
हा.
नदीला आणलं का नाही, हा ते आम्हाला माहिती आहे ना.
हा तेवढं.
हा.
तसं गावामध्ये
पण पाटील म्हणले ना आता की सरपंच तसे चांगले आहेत, गावात कोणाची भांडणं हो, कोणाच्या दानात गुरं जाऊ तरी ती लपडं काय कुठं जाऊन देत नाही, ते जाग्या मोठ्या असं ना.
हा
नाही पहिल्या पुन्हाच ते मध्ये मध्ये अहो तंटामुक्तीपेक्षा त्यांचं याच्यात लक्ष जास्त आहे.
सरपंच आहे का कोण आहे? हा
वाद होऊ नये वाड्या वाजत्यावर कुठा कुठाने असले तर मिटवाय असते.
हा, आणि शिवाय डेप्युटेशन त्यांचं दोघांचं एक जीव लावून दोघं.
तर हे लय प्रेम त्यांचं, अति प्रेम.
हा
हे घास दोघं खात्यात नेहमी.
हा मग त्याशिवाय दिला का त्याला डेप्युटी पद आम्ही?
नाही दिलं.
नाही नाही, पण डेप्युटी तुमचं प्रेम लय
हा आपण डेप्युटी पद दिलंय त्याला 15 वर्ष झालं.
हो सरपंच, अहो ते हे पोस्ट म्हणणे हे दिलंय काहीतरी कागदपत्र.
काय होय लेटर?
हा लेटर दिलंय. हा म्हणले तो ग्रामपंचायतचा कर्मचारी सरपंचाकडे.
बरोबर.
काय
कोर्टाचं एक, हा
हा
कोर्टाचं.
कोर्टाचं मला काय ना आलंय?
बघा लफडा.
पोस्ट म्हणणे माझ्याकडे दिलं.
डिपुटीने केली काय माझ्यावर कंप्लेंट? कोर्टाची नोटीस पाठवली डिपुटीने.
हा,
हा डिपुटीने नोटीस पाठवली, त्याचा बांध कवा चोरलाय बाबा? सुनावणीला या. हा बघा डिपुटीने नोटीस पाठवली,
हा
चेअरमन साहेब असं पण यांचा प्रेम आते हे नको नोटीस पाठवायची काय गरज आहे?
मी जातो.
अहो तुमची त्याची कुठं बांधाची किरकिर झाली ना,
हा,
कवा झाली त्याची माझी किरकिर?
ती बांधाची किरकिरीच आहे ती,
बांधाची किरकिर आहे.
हा
हा
सुनावणी यायची ती बांधाची किरकिर.
हाणामारी सांगितली याच्या, हाणामारी झाली म्हणते. ते कोणी खाली आहेत ना लिहिले.
नाही मी त्याला गाठतोच. हा आला का आम्ही तुम्हाला डिपुटी केलं ती आमच्या ही.
हा ना, हा हा केलंय. हा हा
तुमच्या दोघांचं एवढं प्रेम ना.
नाही ना, पण असं नाही करायला पाहिजे.
नाही नाही त्याला गाठतोच, त्याला त्याच्याकडे बघतोच.
नाही असं करायच नाही पाहिजे. आता खाटका झाला बरं का अण्णा. मी काय म्हणलं की चेअरमन शिवाय खाटका होणारच नाही.
हा हा
होणारच नाही, बराबर खटका केला चेअरमननी.
आहे ना, 3 दिवसात त्यांनी मनावच घेतलं.
हा
अहो 3 दिवसात म्हणजे मला बी चेअरमन म्हणतात मला बी.
हा, चेअरमन आहे ते सोपं नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी की बावड्याला 100 दिले ते मी,
तुमचा नुसता वापर केला त्यांनी.
बावड्याला नुसते 100 दिले. बावडा मला मी असलं रानकाम करीत नाही, पण 100 दिले मला माहिती काय करणार, मला खात्री होती.
हा हा आवड्या इथं डोकं तालुक्यात कुणाचं नाही.
ती कार्यक्रम.
हा गडी खा भरत दोन्ही बाजून खाईन पण अंगावर लागून देणार नाही. भरल्या पाचोळ्यातून जाईन पण अंगावर लागून देत.
बरं बरं, तुमचं समाधान झालं आता?
झालं लयच भारी झालं. आता एक करा, यांचा वादविवाद होणार आहे मळ्यामध्ये.
हा,
चालतं का आपण चक्कर मारा?
चांगली मारामारी होऊ द्या ना.
होणारच आता. हे लय रागात सरपंच गेलेला आहे.
होय पाटील, चांगली मारामारी होऊ द्या, मग सोडायला जाऊ आपण बरोबर.
नाही ठोकपिटी होणारच.
हो द्या उलट पुढे आपलं उलट पांगा इथून आता
हा हा चला.
हा, चला.
आपलं पांगा.
नाही नाही निघायचं होणार.
हा
त्यांचा आवाज येतोय, आवाज येतोय, कालवा येतोय मळ्यात.
हा, चला मग, चला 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 चला
ते कोणी आवाज येतोय, कोणतरी बोंबला ते. चला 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 चला.
ए डिपुटी, ए डिपुटी, डिपुटी, ही नोटीस कसली पाठवली मला तो?
काय? हा कसली नोटीस कसली?
हा कोर्टाकडून नोटीस पाठवतो काय?
आणि मग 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 माझा बांध आहे तिथं कोरलाय बांध किती तुम्ही?
अरे तुझा कुठं बांध करलाय?
हा हा इथं बघा बरं, ही झाडं कुठं मी लावलेली झाड आहेत ही आंब्याची.
हा लय माजला काय?
तुम्ही हा काय डेप्युटी केलाय?
अरे तुला मी डिपुटी केलाय. हा
हे बांध कोरायचं आणि डेप्युटी बांध करायचं.
तुझा का बांध कोरलाय रे?
मग कुठं माझ्या बघा तिकडे आहे.
बघ ती झाड बघ कुठं आहे ती.
मग मी लावलेलं झाड माझ्या रानाच्या खाली 2 फूट परत खाली होतं.
कोर्टाकडून मला नोटीस पाठवतो काय?
मग मग सुट्टी नाही देणार मी. 2 एकर अर्धा एकर गेले जवळजवळ इथून तिथून एवढं लांबवर.
तुला कोण विचारित होत गावात?
आणि मी 2 मेंबर दिला मग सरपंच झाला. काय कळत त्या ग्रामपंचायत तुला तरी?
हा नीट बोल, नीट बोल, तोंड तोंड संभोल हा काय
मी सगळं बघतोय. आवाज नाही मला बी सांगायचं असलं पार्टी पार्टी जाऊ दे इथं घरा कुणाच्या घरा कोळसं ठेवायला लागलात.
काय अरे कोर्टाकडून नोटीस, रोज मास सगळं उठतोय, चहा पितोय, कमिशन खातोय.
हा मग हा चहा इकडे चहा पाजायचा आणि इकडून मागून ओढून घ्यायचा. असं असं तुमचं आहे ना, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायची सवय तुम्हाला.
काय घेतलंय रे आम्ही? हा
मग कमिशन घेतले लोकांनी, ठेकेदारा म्हणायचं आतून म्हणायचं काम चांगलं झालं पाहिजे, आणि ते बघ दे मागून घाल खिशात आणि जा घरी. आणि आम्ही बसलो नुसतं ग्रामपंचायतीची कागद वाद.
डिप्युटी लय बोलायचं नाही बरं का.
नीट मला नीट बोलायचं, माझं डोकं फिरलं एक तर मला राग येत नाही, मला एक तर राग येत नाही मग.
हा नाही तर मग सुट्टी देणार नाही अजिबात, सुट्टी देणार नाही बरं का अजिबात.
हा राग जर आला ना हा मला हा असला तिकडे तिकडे गावचा सरपंच मला नाही गेलं, मला नाही गेलं.
मग सरपंच सरपंच म्हणतात मला. हा काय
हा काय करणार रे तू? माझ्या वावर घेतो आणि मला उचलून देतो काय? माझ्या वावर मला गावाचं खायचं लागलेली
तुला?
काय असायची मोजणी आणायची? माझ्या वावर खातो काय? हा
ए!
सरपंच आपल्या घरी मला काय करायचंय?
अहो नका नका तसं करू राव.
काय करायचं मला?
अहो त्यांना
दुसऱ्याची राहणं टोकरी.
सुगर राव, त्यांना नका तसं करू.
अरे तुम्हाला लाजा वाटले पाहिजे का? तुम्ही दोघाला भांडणं करा, तुम्हाला लाजा वाट.
अरे भाऊ बघ,
काय
गप्पा राव, गप्पा राव, अहो गप्पा राव,
काय माणसं आहेत राव ही. अरे काय
राव,
मला काय आणायचं का नाही देणार काय?
अहो सुगर सुगर राव, सुगर सुगर राव त्यांना.
अरे अरे मला मला काय आणायचं कारण आहे राव?
अहो सुगर रे सुगर.
काय नालायक माणसं काय?
अरे
तुम्हाला काय
कंप्लेंट केली
मी काय केलं? अरे तुम्ही बावड्याला काय आणताय?
मारामारी करता.
थांबा, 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 थांबा. तुम्ही बावड्याला काय आणताय?
हा?
बावड्याला काय आणताय?
मला नोटीस पाठवली डिपुटीनी. अजिबात भावड्याला सुट्टी नाही देणार.
बावड्याला अरे थांब रे तुम्ही. काय हात काढ. कशा आणलं बावड्याला?
भावड्यानी सगळी झक मारली.
काय केलं बावड्याने?
तिकडलं तिकडलं मला नोटीस पाठवली डिपुटीनी. हा? आणि आता नाटक करतोय. हा? तुला असा कचा कचा कचा
शांत बस.
त्यानेच कुठं केलाय?
तुम्ही कुठे गेलाय? हा?
माझा बात बघा ना तुम्ही, मी झाडं लावलेली पटकन.
अरे पण बावड्याला काय आणता तुम्ही दोघं जण मिळून?
बघा ना झाड.
खरं आहे, मी काय विचारतोय, बावड्याला काय आणता तुम्ही?
हा? त्यांनी कुठे गेला असेल पिऊन काहीतरी.
काय तर कोणाला गेलं?
नोटीस पाठवली नाही.
मी नाही मी काय म्हणलंय तेव्हा यांना?
मी नोटीसच पाठवली नाही.
मग
मला म्हणत होता तुमचं रान सरपंचानी खाल्लंय आणि तुमच्या बांधा बरोबर आला. मी नोटीस नाही पाठवली.
अरे समजा बावड्याने काय सांगितलं असेल, तुम्ही का डेप्युटी आहे, तुम्ही सरपंच, तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला.
गेला काहीतरी.
हा? मला कोर्टाची नोटीस पाठवतोय.
अरे पण तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे ना.
आणि आता म्हणतो मी नाही पाठवली.
अरे पण तुम्ही रोज लोकांचे आपण तंट सोडवतो, लोकांचे भांडणं, बांधाचे भांडणं. तुम्हाला माहिती ना, बांधाच्या भांडणासाठी 1 एकराची किंमत 2 लाख रुपये होईल, पण त्याला कमीत कमी त्याला 5 लाख रुपये खर्च होतो आपल्याला कोर्ट. काय पाटील?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तुम्ही लोकांना रोज ज्ञान पाजताय आणि तुम्ही दोघं डेप्युटी, तुम्ही दोघं भांडणं करता तुम्ही बांधासाठी.
2 एकर घालवीन पण डिपुटीचा नाव
मी कमी नाही घेणार.
अहो चेअरमन, हे रोज तुमच्या बैठकीत समजून सांगा राव.
मी
याला कळायला पाहिजे ना.
अहो तुम्ही एवढं नियोजन त्यांच्यावर देता, लक्ष देता, हे मिटवा कसं तरी.
कशाला काय विरोध आहे? हे बी तसलेच विरोधक आहेत.
कचा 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 तुडवितो.
माझ्या बघा मोकळीच आहे.
बरं का? हो, काय
तुम्ही माझ्या बघा मोकळीच आहे, मिटवायला आला तिथं.
भाऊला कशाला त्रास देता पण?
काय झालं हे तुमचं वावराचं तुमची नाही राव काय चुकी.
मग?
हे काय चेअरमननी सगळा कुठं ना केला, चेअरमननी सगळं पेटून दिलंय. एक काम करा,
अरे मला काय समजलं पाहिजे?
तुम्ही चेअरमनला जरा राव
बघितलं की नाही हे कसं केलं यांनी?
बघा ना,
आपले जिथले तिथं मोजणीला नाक खर्च झाला का नाही?
दोघांची पण जमीन बराबर आहे का नाही?
मग एक तरी अधिकारी काय किती येण्यात लवकर 15 दिवस लावलं मोजणीला, ते त्रास शेजारच्यांना त्रास, किती पैसे खर्च झाले सांगा बरं.
लोकांनी सांगून आपली 25 वर्षाची दुस्ती आज तुटली असती.
तुटली असती ना का नसती?
हा? मग अरे मेल्याच्या नंतर जागा माणसाला किती लागती? 3 फूट.
हा.
बरोबर आहे.
लागती का नाही?
खरंय.
अहो, मी सांगत होतो ना ह्यांना, करुण्यामध्ये सुद्धा जागा सुद्धा लागत नव्हती, लाईटच्या बटनावरच खुर्ची.
मेला म्हणजे गेला. राजकारणापायी माणसं दिशी दुडीला गेले, भांडणापायी 5-5, 6-6 लाख रुपये कोर्ट मॅटर मध्ये गेले.
नाही.
जमिनी इकल्या, ज्या जमिनीमुळे भांडणं चालले होते त्या जमिनी दोघांच्या गेल्या.
नाक मुजनील आमच्या.
त्यामुळे हात
बरोबर आहे.
Karamati Bhau चॅनलला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
लाईक करा,
फॉलो करा.
आणि घंटी वाजवायला विसरू नका.
शेअर करा, Karamati Bhau.
Karamati Bhau.
वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड.